बाहेर खूप मुसळधार पाऊस पडत होता, त्यामुळे लाईट गेली होती. आई माझा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करत होती. बाहेर खूप थंड वाटत होते, तरीसुद्धा आमच्या दोघींचा चेहरा घामाने पूर्णपणे भिजला होता. आईने पाणी पिऊन आपला सुका गळा ओला केला. तेवढ्यातच वीज चमकू लागली. त्या प्रकाशात आईने माझा चेहरा पाहिला. आज आम्ही दोघी जे पाऊल उचलणार होतो ते कदाचित कोणत्या नंदेने किंवा सासूने आपल्या सुनेविरुद्ध उचलला असेल. द्वेष एवढा वाढला होता की आम्हाला एकदासुद्धा वहिनीची दया आली नाही. एक दिवस माझी वहिनी लडखडत माझ्या आईच्या रूमकडे आली आणि तिला म्हणू लागली, आई आज मला खूपच त्रास होत आहे, मला खूप भीती वाटत आहे, कदाचित मला मूल होण्याची वेळ जवळ आली आहे, प्लीज तुम्ही माझ्या रूममध्ये येऊन माझ्याबरोबर झोपाल का? त्यावर त्या म्हणाल्या, ये बाई चल, तुला मूल व्हायला अजून एक हप्ता बाकी आहे, काढा पी आणि शांतपणे झोप, बरं वाटेल त्यानेच. आई रागातच तिच्याजवळ बोलत होती. बिचारी वहिनी काही न बोलता मान खाली घालून वेदनेने तडफडत आपल्या रूममध्ये निघून गेली. तिच्या डिलिव्हरीची वेळ जवळ आली होती, म्हणून तिला कोणाच्या तरी आधाराची गरज वाटत होती. मी दरवाजाच्या फटीतून तिच्या रूममध्ये डोकावून पाहिले तर तिला खूप वेदना होत होत्या. ती आपल्या अंथरुणावर उठून भिंतीच्या साह्याने दरवाजाकडे येत होती, परंतु ती दरवाजापर्यंत पोहोचण्या अगोदरच मी दरवाजा बाहेरून बंद करून घेतला. मला तिच्याविषयी थोडीसुद्धा दया आली नाही त्यावेळेस. मी संधी शोधत होते की माझ्या वहिनीला ह्या दुनियेतून कायमचं कधी दूर करू शकते. त्यातच गडगडण्याचा आवाज आला. त्यामुळे वेदनेने तडफडणारी माझी वहिनी आणि तिचा आवाज रूमच्या बाहेर येत नव्हता. तेवढ्यातच माझ्या भावाचा फोन आला. मी आईजवळ गेली, फोन उचलून फोन स्पीकरवर ठेवला. तेव्हा माझा भाऊ समोरून बोलत होता, मंजू कशी आहे? रात्री मला तिची खूपच आठवण येत होती आणि मला तिची काळजी वाटत होती. ते कोणत्या तरी संकटात आहे असंच मला वाटत होतं. माझ्या भावाचे बोलणे ऐकून मी हैराण झाली. केवढं प्रेम आहे माझ्या भावाचं माझ्या बहिणींवर. तो परदेशात असूनही आपल्या बायकोची हालचाल त्याला जाणवते. तेवढ्यातच आई म्हणाली, अरे तिची तब्येत खूप चांगली आहे, आत्ताच ती जेवून थोडा वेळ आराम करत आहे. अरे मी तिच्याकडे फोन दिला असता, परंतु तिला आता डोळा लागला आहे. खरं तर काल रात्रीपासून वहिनीने काहीच खाल्लं नव्हतं. आम्ही तिला काढा पाजून पाजून बेहाल केले होते, परंतु तिचं बाळ आणि ती आम्हाला काही सोडून जाण्याचं नाव घेत नव्हती. परंतु माझ्या भावाचा माझ्या आईवर आणि माझ्यावर खूप विश्वास होता, म्हणून त्याने फोन ठेवून दिला. तेव्हा माझ्या अचानक लक्षात आलं की माझी वहिनी जेव्हा लग्न करून घरी आली तेव्हा माझ्या भावाचा पगार जास्त होता. तेव्हा आम्ही विचार केला होता की एखाद्या श्रीमंत घरची मुलगी सून म्हणून आपल्या घरी आणायची, हुंड्यामध्ये खूप साऱ्या वस्तू घ्यायच्या, पैसे घ्यायचे, कारण माझ्या भावासाठी खूप चांगल्या मुलींची स्थळं येऊन जाय यायची, कारण आमचं घरसुद्धा खूप मोठं होतं आणि भाऊसुद्धा दिसायला खूपच सुंदर होता. परंतु माझ्या भावाने एका गरीब मुलीबरोबर लग्न केलं होतं, त्यामुळे आमचं स्वप्न पाण्यात विरले होते. एक साधारण दिसणाऱ्या मुलीला माहीत नाही त्याने कुठून उचलून आणले. खरं तर त्याने मंजूविषयी या अगोदरसुद्धा सांगितलं होतं की मी तिच्यावर प्रेम करतो आणि मला तिच्यावर लग्न करायचे. परंतु माझ्या आईची ह्या लग्नाला परमिशनच नव्हती, कारण मंजू खूपच गरीब घरातील अनाथ मुलगी होती. तिच्या आईबाबांची छाया तिच्यावर नव्हती. ती आपल्या वृद्ध आजीबरोबर राहायची. तिची आजी जेव्हा वारली तेव्हा मंजू एकटीच राहिली. त्यावेळी माझ्या भावाने कोणताही विचार न करता मंदिरामध्ये जाऊन मंजूबरोबर लग्न केलं आणि तिला घरी घेऊन आला. त्यांनी हे लग्न करताना घरातसुद्धा सांगितले नाही, कारण त्याला माहीत होतं की आईला मंजू आवडत नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये माझ्या भावाला मंजूला एकटीला ठेवायचं नव्हतं. जेव्हा आपल्या बहीण चेहऱ्यावरची पदर घेऊन मंजू माझ्या भावाच्या नव नवीन नवरी म्हणून तिच्या वेडवर त्याची वाट पाहत होती, तेव्हा मी माझी वाईट नजर तिच्यावर टाकून हळूहळू मी तिच्या जवळ गेली. असे वाटत होते की आत्ताच तिला रूममधून बाहेर काढावी, परंतु ती माझ्या भावाच्या भावाची प्रेमाची बायको होती. परंतु आता माझे एखादे चुकीचं पाऊलसुद्धा मला माझ्या भावापासून दूर करणार होते, म्हणून मी त्यावेळेला शांतच राहिली. माझा भाऊ आला नव्हता म्हणून मी तिच्या चेहऱ्यावरील पदर एका झटक्यात बाजूला केला. ती एकोणीस वीस वर्षांची मुलगी रंगाने गोरी नव्हती, परंतु नाकी डोळी खूप सुंदर होती. तिचे सुंदर डोळे कोणालाही स्वतःकडे आकर्षित करतील असे होते. मी मनातच माझ्या भावाच्या पसंतीला दाद देत होती, परंतु माझे मन द्वेषाने भरले होते. ती बिचारी शांतपणे माझ्याकडे पाहत होती, पण ती काहीच बोलू शकत नव्हती. मी माझ्या चेहऱ्यावर खोटे हसू आणून तिला म्हणाली, वहिनी, हे माझ्याकडून तुला छोटेसे गिफ्ट. मी तिच्या हातामध्ये एक सोन्याची अंगठी ठेवली. मी तिचे जेव्हा दोन्ही हात हातात घेतले तेव्हा तिच्या हातामध्ये कोणत्याही प्रकारचं सोनं नव्हतं, म्हणूनच मी माझ्याकडून तिला सोन्याची अंगठी गिफ्ट केली होती. पण ती अंगठी माझ्याच भावाने मला दिली होती. मी तीच अंगठी तिच्या बोटात घालण्याचा प्रयत्न केला तर ती अंगठी तिच्या बोटात अर्धवट जाऊन थांबली. तेव्हा ती अगदी हळू आवाजात मला म्हणाली, ताई, ही अंगठी मला खूप छोटी होत आहे. तेव्हा मी तिला म्हणाली, अगं ही अंगठी भाऊनेच तुझ्यासाठी केली आहे. ही अंगठी जर तू घातली नाहीस तर त्याला वाईट वाटेल. तेव्हा मंजू म्हणाली, ठीक आहे, तुम्ही ही अंगठी माझ्या बोटामध्ये घाला. तेव्हा मी जोर जबरदस्ती ती ती अंगठी तिच्या बोटामध्ये घातली. तिच्या बोटाला वेदना होत होत्या, परंतु मी तिचे ती तिचे अश्रू लपवत होती. आजच्या दिवसापुरते एवढेच ठीक होते असे विचार करून ती तिच्या रूममधून बाहेर आली. माझ्या मनात तेच विचार होते की आईने आणि मी काय स्वप्न पाहिली होती आणि काय झालं. आम्हाला एका श्रीमंत घरातील मुलीला घरी घेऊन यायचं होतं. खूप सारा हुंडा आणि खूप साऱ्या वस्तू मिळाल्या असत्या, परंतु माझा भाऊ महेशने ह्या दीड दमडीच्या मुलीला लग्न करून घरी आणले होते. माझा भाऊ हळूहळू त्याच्या कामात व्यस्त होऊ लागला. तो सकाळी नऊ वाजता जायचा, तो रात्रीच परत यायचा. त्यामुळे दिवसभर मी माझ्या वहिनीला काही ना काही टोमणे मारून तिचा अपमानच करायची. हे माझ्या आणि माझ्या आईची सवयच झाली होती. एक दिवस माझ्या मैत्रिणी माझी मैत्रीण जेव्हा घरी आली तेव्हा मै मोलकरीणसारखी सगळी कामे मी तिच्याकडून करून घेऊ लागले. माझ्या मैत्रिणींनासुद्धा मी तिची ओळख करताना असे सांगितले की माझा भाऊ खूप चांगला माणूस आहे. त्याने एका गरीब घरातील अनाथ लावारीस मुलीला आश्रय देण्यासाठी हिच्याबरोबर लग्न केलं आहे. नाहीतर त्याला चांगल्या खानदानी श्रीमंत मुलींची लग्नासाठी मागणी येत होती. बिचारी माझी वहिनी खाली मान घालून सर्व काही ऐकत असायची. कधीकधी ती माझ्याविषयी माझ्या भावाला सांगण्याचा प्रयत्न करत असायची, पण मी त्याच्यापेक्षा मोठी असल्याकारणाने तो तिला समजावायचा की ती मोठी ताई आहे, तिचं जास्त मनाला लावून घेऊ नकोस. त्याचाच फायदा मी घेत होती आणि आईलासुद्धा तिच्या विरोधात भडकवण्याचं काम मी करत होती. आम्हा दोघींचं एकच काम होतं की तिच्या मागे मागे राहायचं आणि एक दिवस तिला या घरातूनच बाहेर काढायचं. हे मी माझ्या आईच्या मनावर सुद्धा चांगलेच बिंबवले होते. म्हणून तीसुद्धा आता तिच्या मागे मागे कटकट करत असायची, सारखे टोमणे देत असायची. परंतु ती बिचारी काहीही बोलायची नाही, निमूटपणे आपली सर्व कामे करत असायची. आता ती पूर्णपणे एकटी पडली होती, कारण माझा भाऊ माझ्या आईची खूपच इज्जत करायचा. तो तिच्यासमोर काहीही बोलायचा नाही. एक दिवस मंजूची तब्येत खराब झाली तेव्हा भाऊ तिला डॉक्टरकडे घेऊन गेला. येताना तो मिठाई घेऊन आला आणि मिठाई देत आईला म्हणाला, आई तू आता आजी बनणार आहेस. त्याचे बोलणे आईला अजिबात आवडले नाही, कारण ही कोण कुठली अनाथ मुलगी, अनाथ मुलीकडून माझ्या या घराला वारस मिळणार आईला अजिबात पसंत नव्हते. म्हणून आम्ही दोघींनी मिळून एक प्लॅन बनवला. माझ्या भावाला आम्ही दोघींनी मिळून सांगितले की आता तुला मुलं बाळ होणार आहे आणि तुला मिळणारा पगार कमी पडणार. आता तुझं वय आहे, तुझं चांग शिक्षणसुद्धा चांगलं आहे, त्यामुळे तू परदेशात एखादी नोकरी बघ, त्यातून खूप पैसे कमावता येतील, मुलांचे भविष्यसुद्धा उज्ज्वल होईल. आमचं म्हणणं भावाने मनावर घेतलं आणि दोनच महिन्यातच तो नोकरीसाठी परदेशात निघून गेला. वहिनीचा तिसरा महिना चालू होता. भाऊ नोकरीसाठी दूर जाणार म्हणून ती खूप रडत होती, परंतु माझ्या भावाने तिला कसं तरी समजावले. आज सकाळी मंजूची तब्येत खूपच खराब झाली होती. तिचं पूर्ण शरीर दुखत होतं. तरी मी तिला म्हणाली, आज पूर्ण घर स्वच्छ धुवून साफ कर. तिने तब्येतीचे कारण देत मनाई केली. तेव्हा माझी आई तिला म्हणाली, तू जेवढं काम करशील तेवढं तुझ्या मुलासाठी चांगलं आहे, म्हणून तर आम्ही तुला काम सांगत आहोत. आता माझ्या मुलीने जे काही तुला सांगितलं आहे ते काम चालू कर. आम्ही सांगितले प्रत्येक काम ती डोळे बंद करून आमच्यावर विश्वास ठेवून करत असायची. तिने काम करण्यास सुरुवात केली. थोड्याच वेळाने तिच्या ओरडण्याचा आवाज आला. त्यामुळे मी धावतच तिच्या जवळ आली तर ती तोंडावर पडली होती. मला मनातून खूपच आनंद होत होता. तिची अशी अवस्था पाहून मला हसू येत होतं. बरं झालं तिच्या मुलाचं आता काहीतरी बरं वाईट झालं असेल, परंतु तिचं बाळ सुखरूप होते. मला वाटले आज एवढं जोरात पडले आहे म्हणजे आज आपलं काम झालं असेल, परंतु असं काही झालं नाही. नेहमी तिच्या चेहऱ्यावर स्मित हास्यच असायचं. तिचा असा हसरा चेहरा पाहून माझं मन खूपच दुःखी व्हायचं. तिला दुःखी देण्या दुःख देण्यासाठी मी खूप सारा प्रयत्न करायची. मी तिच्या कपाटामधून तिचे चांगले कपडे बाहेर काढून माझे फाटलेले म कपडे तिच्या कपाटामध्ये ठेवले. तरी पण कोणतीही तक्रार न करता ती फाटके कपडे शिवून घालत असायची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्याकडे मोबाईल फोन पण नव्हता. माझा भाऊ नेहमी माझ्या मोबाईलवर फोन करून तिच्याबरोबर बोलत असायचा आणि माझ्या आणि आईच्या समोर आमच्याविषयी वे वाईट सांगण्याची तिची हिंमतच होत नसायची.
एक दिवस माझ्या आईने एक चांगली साडी तिला इस्त्री करण्यासाठी दिली. तिने खूप चांगल्या प्रकारे साडीला इस्त्री करून ती साडी बाजूला ठेवली. मी जेव्हा ही गोष्ट पाहिली तेव्हा ती त्या रूममध्ये नसताना मी पुन्हा इस्त्री गरम केली आणि त्या स्त्रीने त्या इस्त्रीने आईची साडी जाळली. आई जेव्हा ती साडी पाहायला आली, ती जळालेली साडी पाहताच आईचा राग अनावर झाला. ती मंजूला काही बाई बोलली. तिचा राग एवढ्यावर शांत झाला नाही तर ती बाहेर आली आणि तिने इस्त्री परत गरम केली. मंजूच्या रूममध्ये गेली आणि तिचा हात समोर पकडला आणि ती गरम इस्त्री तिच्या हातावर टेकवली. तेव्हा ती जोरात किंचाळली. त्याचवेळी आई पुन्हा ओरडली, शांत बस. जेवढा वेळ तुला या हातावरच्या वेदना जाणवतील तेवढ्या वेळात तुला माझ्या साडीची आठवण येईल. एवढी चांगली साडी तू मुद्दामून जाळली आहेस, त्याची तुला शिक्षा आहे. एकतर खाली हात आली आहेस घरात आमच्या आणि माझ्या मुलाच्या आयुष्यात अंधार निर्माण करण्याचा प्रयत्न करतेस. तुला माझं सुख पाहत नाही का? एवढं सारं होऊ नये मंजू शांतपणे हात जोडत आपल्या सासूला विनंती करून सांगते, आई तुम्ही माझे ऐकूनच घेत नाही आहात. मी खरं सांगते, मी साडी नाही जाळली. माझ्या मना मा मनाला माहीत होतं की किती साडी मी जाळली आहे, तरी मी आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करत होती. मी आईला तिच्याविषयी अजून भडकवण्याचा प्रयत्न करत होती. ती विनंती करून सांगत होती, पण आईने तिचं ऐकून न घेता तिच्या एक कानशिलात लगावली. कोणत्या घाणेरड्या रक्तापासून बनवली आहे काय माहिती. ती म्हातारी आजीसुद्धा हिची होती की दुसऱ्या कोणाची होती, नाहीतर ह्या जगात ही एकटी मुलगी कशी असते. तिच्या आईने तिला कुठेतरी उघड्यावर फेकले असेल. बिचारा आजीने हिला उचलून हिचं पालनपोषण केलं असेल. तिचा आणि हिचा काहीही संबंध नसेल. तेव्हा मंजू म्हणाली, आई तुम्ही मला काहीही म्हणा, परंतु माझ्या रक्ताला दोष लावायचा नाही. आई ऐकत नाही म्हणून तिने माझ्यासमोर हात जोडले आणि मला म्हणू लागली, ताई खरंच मी साडी नाही जाळली, देवा शपथ सांगते मी. तेव्हा तरी आईना समजावा ना, तुम्ही तरी आईना समजावा ना. बघा ना, त्या माझ्या रक्ताला दोष लावत आहेत. माझ्या आईबाबांच्या लग्नानंतर सतत भांडणं होत असायची. माझ्या जन्मानंतर ते दोघेही वेगळे झाले, परंतु कोणीही माझी जबाबदारी स्वीकारायला तयार नव्हते. माझ्या आजीने माझी जबाबदारी स्वीकारली. ती माझी सख्खी आजी होती. मंजूने पहिल्या वेळेला आमच्यासमोर तोंड उघडले होते, म्हणून आईला राग येणं साहजिकच होते. तिने अजून दोन तीन तिच्या कानशिलात मारत म्हणाली, आज माझ्यासमोर तोंड उघडले आहेस, पुन्हा तोंड उघडण्याचा प्रयत्न केलास तर तुझं बोलणं बंद करून टाकीन. मंजूच्या बोलण्यामध्ये एवढं दुःख होतं की तिच्या बोलण्यामुळे तिलासुद्धा तिची दया आली. परंतु माझं मन दुष्ट विचाराने भरले होते. आईने जे काही केले ते आठवून मला आनंद होऊ लागला. ती पूर्ण दिवस फाटलेले मळ मळके कपडे घालून घरातील सर्व कामं करायची. खाण्यासाठी सुद्धा आम्ही तिला घरातील उरलेलं शिळं अन्न द्यायचो, म्हणून ती दिवसेंदिवस कमजोर होत चालली होती. आम्हाला महेशची सुद्धा भीती वाटत नव्हती, कारण तो आता साता समुद्रापार पलीकडे नोकरी करत होता.
आम्ही तिच्या मुलाला मारण्यासाठी खूप काही प्रयत्न केले, परंतु त्यात आम्हाला यश आले नाही. शेवटी आईने एक प्लॅन बनवला. साप पण मेला पाहिजे आणि काठीसुद्धा तुटली नाही पाहिजे. तिच्या डिलिव्हरीच्या वेळेला आपण तिला रूममध्येच ठेवूया. वेदनेने तडफडून ती मरून जाईल आणि भावाला सांगूया मुलाला जन्म देताना मंजू मेली. त्याला आपल्या बोलण्यावर विश्वास ठेवण्यास ठेवण्याशिवाय पर्यायच राहणार नाही, कारण रोज कितीतरी महिला आपल्या मुलाला जन्म देत असताना मरणाच्या दारापर्यंत पोहोचतात. खरं तर मंजूसोबत माझी कोणतीच दुश्मनी नव्हती. महेशचं घर मला बर्बाद करायचे होते, म्हणूनच मला त्याच्या प्रिय व्यक्तीला त्रास देऊन त्याच्या आयुष्यातून बाजूला करायचे होते. तेव्हाच खऱ्या अर्थाने माझ्या मनाला शांती मिळणार होती, कारण आज मी बिना लग्नाच्या आईच्या घरी बसली होती. तीन वर्षापूर्वी मला एका मुलाकडून लग्नासाठी विचारण्यात आले. त्याच्या घरचे आमच्या घरी आले आणि दोन्ही बाजूने लग्नाला होकार देण्यात आला. मलाही मलाही तो मुलगा खूपच आवडला होता. माझा तर साखरपुडा झालासुद्धा झाला होता. माझं लग्न ठरलं. लग्नाचा दिवससुद्धा उजळला. वारकरी मंडळी वरात घेऊन मंडपात आली, परंतु सात फेरे घेण्या अगोदरच माझ्या सासूने एक अट ठेवली. जर नवरी मुलीच्या भावाने माझ्या मुलीबरोबर लग्न केले तरच हे लग्न होऊ शकेल, अन्यथा हे लग्न होणार नाही. त्यांचे हे बोलणे ऐकून आम्ही सर्वजण स्तब्ध झालो, कारण ह्या अगोदर अशा प्रकारची कोणतीच अट त्यांनी आम्हाला सांगितली नव्हती. त्यावेळी माझ्या भावाने त्यांच्या मुलीबरोबर लग्न करण्यास नकार दिला, कारण त्याचं प्रेम अगोदरच मंजूबरोबर झालं होतं. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे माझी होणारी नणंद मतिमंद होती, म्हणून त्याला तिच्याबरोबर लग्न करून आपलं आयुष्य बर्बाद करायचं नव्हतं. त्या एकाच कारणाने माझं होणारं लग्न मोडलं. तेव्हा माझ्या मनात विचार आला की ह्या सर्वाला कारणीभूत कोण असेल तर तो माझा भाऊ. स्वतःच्या स्वार्थासाठी, आनंदासाठी त्याने माझ्या संसाराची घडी मोडली. त्यानंतर माझ्यासाठी एकही मुलाची मागणी आली नाही आणि आज मी बिना लग्नाची माझ्या आईकडे अशीच राहत आहे. याउलट महेश मात्र आपल्या आवडीच्या मुलीबरोबर लग्न करून आपले आयुष्य सुखाने जगत होता. म्हणूनच मला त्याचं आयुष्य बर्बाद करायचं होतं. त्याला बर्बाद करायचं असेल तर माझ्याकडे एकमात्र मार्ग होता, तो म्हणजे त्याच्या आयुष्यातून त्याचं प्रेम बाजूला करायचं. दोन दिवस झाले मंजू खूपच परेशान होती. ती आईला सांगत होती, आई मला खूप भीती वाटत आहे, प्लीज तुम्ही माझ्या रूममध्ये माझ्यासोबत झोपायला चला. झोपायला आला तर ब खूप बरं होईल. परंतु आईने तिची मागणी झिडकारली आणि तिला सुनावले, तुला काही होत नाही, काढा पी आणि झोपी जा. दोन दिवसापासून मी तिचं जेवणसुद्धा बंद केले होते. तिला सांगितले होते, वहिनी जेवण खाऊ नकोस, फक्त काढा पिणं चांगलं असतं अशा वया अशा अवस्थेमध्ये. झाडाच्या पानाचा काढा म्हणून आई तिला प्यायला देत असायची. मंजूच्या पोटात खूप दुखत होते आणि आम्ही दोघींनी तिला तिच्या रूममध्ये बंद करून ठेवले होते. ती आपल्या रूममधून आईला सारखी आवाज देत होती, आई माझ्यावर दया करा, मला खूप दुखत आहे. मंजू तिला होणाऱ्या त्रासामुळे जोरजोरात ओरडत होती, परंतु तिच्या ओरडण्याचा आमच्यावर काही परिणाम होत नव्हता. आम्ही दोघेही तिच्या ओरडण्याकडे दुर्लक्ष करून झोपी गेलो. मध्यरात्री जेव्हा मला जाग आली तेव्हा तिचा आवाज येत नव्हता. म्हणून माझ्या मनात आलं की दोघांचेही काम झालं असेल.
ह्या विचारून मी पुन्हा शांतपणे झोपी गेली. मला जरासुद्धा तिची दया आली नाही. खरं तर हे दृश्य पाहून कोणाच्याही हृदयाला पाझर फुटला असता, परंतु माझं दगडाचं हृदय झालं होतं, त्याला कोणत्याही प्रकारचा पाझर फुटला नाही. सकाळी आम्ही दोघे उठलो आणि मंजूच्या रूमकडे गेलो. तिच्या रूमजवळ गेल्यानंतर आमचे हातपाय थरथर कापू लागले, कारण मंजू रूममध्ये नव्हती. आम्ही दोघे एकमेकींकडे तोंडा एकमेकींच्या तोंडाकडे पाहत होतो. तिचा रूम तर बाहेरून बंद केला होता, मग ती दरवाजा उघडून बाहेर कशी काय गेली ह्या विचारात असतानाच घराचा मेन गेट ओपन करून महेश आतमध्ये येत होता. त्याला पाहून आम्ही दोघांचेही चेहरे पांढरे पडले, कारण आता महेशने जर आपल्या बायकोविषयी विचारले तर आपण त्याला काय सांगायचे? आम्हाला काही सुचत नव्हतं. महेश अचानक कसा आला? आम्ही दोघे शांतपणे उभ्या राहून महेशकडे पाहत होतो. तेव्हा तो हळूहळू चालत आमच्याजवळ आला. तुफान अगोदरची शांतता त्याच्या चेहऱ्यावर दिसत होती. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. तो जवळ येताच आईला म्हणाला, मी तुझ्याकडे माझी अमानत सोडून गेलो होतो. तू आजी होणार होतीस, तुला नातवंड होणाऱ्या खुशी तू आनंदी असायला हवी होतीस, परंतु तसं काहीही केलं नाहीस. तुझं नात तुझ्या नातवंडांचं काय बिघडवलं होतं तुझं? तू त्याला एवढी मोठी शिक्षा का दिलीस? आई, माझी आजीसुद्धा माझ्यासोबत अशीच वागली असती तर मी तुझ्यासमोर उभा नसतो. तू माझ्या बायकोचा आणि होणाऱ्या बाळाचा विचारही केला नाहीस. मी माझे बाळ या जगात येण्याची वाट पाहत होतो. परदेशात असताना सुद्धा मला सारखी त्याची आठवण यायची. या दिवसाची मी खूप आतुरतेने वाट पाहत होतो. प्रत्येक दिवस मी मोजत होतो. माझं बळ तुझे नातवंड त्यांच्या विचाराने मी वेगवेगळी स्वप्न रंगावत होतो, परंतु तू माझी स्वप्न तोडण्याचा प्रयत्न करत होतीस. जर का माझ्या मुलाला काही झाले असते तर मी आता तुझ्यासमोर जिवंत नसतो. माझ्या भावाच्या बोलण्यात एवढी भावुकता होती की आईच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. माझ्या भावाच्या डोळ्यात पाहून आज मला पहिल्यांदा माझ्या चुकीची जाणीव होत होती. आईने महेशच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाली आणि म्हणून लागली, देव करो मी आणि असं काही घडू नये, उलट माझे आयुष्य तुला लाभो. परंतु त्याने तिचा हात झटकला. तो म्हणू लागला, आई, तू माझ्या बायकोबरोबर आणि होणाऱ्या मुलाबरोबर जे काही वागलीस ती मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत विसरू नाही शकत. असं म्हणून तो आपल्या आईला बाजूला करतो आणि मंजूच्या रूममध्ये निघून जातो आणि तिचं सामान भरू लागतो. आई त्याच्या मागोमाग जाऊन त्याची माफी मागते, आपल्या सुनेची आणि बाळाची चौकशी करते. परंतु महेशने तोंडातून एक शब्दसुद्धा बाहेर काढला नाही. तो आपल्या बायकोचे सामान भरत असताना आपल्या डोळ्यात लीन डोळ्यातून अश्रू पुसत होता. मी एका दगडाप्रमाणे उभी राहून महेशची अशी अवस्था पाहत होती. माहीत नाही जर या मा सर्व मागे मी आहे हे जर त्याला समजले असते तर त्याने माझी काय अवस्था केली असती. परंतु तो खूप चांगला माणूस होता, माझ्यासारखा कपटी स्वार्थी नव्हता. तो आपल्या बायकोचं सामान भरून अश्रू भरून डोळ्यांनी हे घर सोडून निघून गेला.
ज्या रात्री आम्ही मंजूला तिच्या रूममध्ये बंद करून ठेवले होते त्या संध्याकाळी महेशच्या महेशचा माझ्या मोबाईलवर फोन आला होता. तेव्हा तो भारतामध्ये आला होता आणि त्याला आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं, म्हणून त्याने आम्हाला मी येत आहे असं सांगितलं नव्हतं. परंतु आम्ही जेव्हा झोपलो त्याच वेळी तो घरी आला. आपल्या बायकोच्या रूमजवळ गेला असता त्याला आतून तिचाच आवाज आला, म्हणून त्याने की स्टँडवर लावलेली चावी घेतली आणि तिचा रूम उघडला. तिला घेऊन त्याने तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तिथे गेल्यानंतर मंजूने एका सुंदर बाळाला जन्म दिला. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिल्यानंतर तो पुन्हा घरी आला. घरी आला नाही तर त्याने एक घर भाड्याने घेतले आणि काही दिवस तो तिथेच राहिला. त्यानंतर त्याने आपल्या बायकोला आणि मुलाला आपल्याबरोबर लंग इंग्लंडला घेऊन गेला. आता त्यांना जाऊन काही वर्ष झाली होती, पण त्याने कधी आपल्या आईचं तोंडही पाहिलं नाही. परंतु आपली कर्तव्य तो कधीच विसरला नाही. प्रत्येक महिन्याला लागणारा घर खर्चाचे पैसे तो आपल्या आईला न विसरता पाठवत होता. आई मात्र रडून रडून आपल्या नातवंडाचं तोंड पाहण्यासाठी वेडीपेशी झाली होती. हे सारं घडवण्यासाठी कारणीभूत मीच होते. म्हणून मी आज देवाजवळ प्रार्थना करत आहे की देवा, अशी कपटी आणि स्वार्थी भावाचा संसार उद्ध्वस्त करणारी बहीण कोणत्याच भावाला भेटू नये.
माझा भाऊ माझ्यावर किती प्रेम करत होता, परंतु मला त्याचे प्रेम दिसले नाही. तर माझ्या संसारासाठी त्याने त्याचे आयुष्य पणाला लावावे ही वेडी आशा मी मनात बाळगून त्याचा संसार उद्ध्वस्त करण्याच्या मागे लागली होती. देव माझ्या अशा स्वार्थी व्यक्तीला, स्वार्थी वृत्तीच्या व्यक्तीला कधीही माफ करणार नाही. आता माझ्या मनात एकच शेवटची इच्छा आहे, ती म्हणजे फक्त एक वेळ मी मंजूला भेटून तिची माफी मागून माझ्या गुन्ह्याची कबुली दिली की मी या जगाचा निरोप घेण्यासाठी मोकळी होईन. मित्रमैत्रिणींनो, कपटीपणा मनात ठेवून स्वार्थी वृत्तीने जर आपण वागलो तर आपले कधीच चांगलं होत नाही. ही गोष्ट नेहमी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.